महाराष्ट्रातील देवीची साडेतीन पीठं म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूर निवासिनी रेणुका देवी तर अर्धपीठ म्हणून वणीतील सप्तशृंगी माता असून बावीस सप्टेंबरला सुरू होत असलेल्या शारदीय नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील गावागावातील तरुण भाविक देवीच्या साडेतीन पीठांपैकी असणाऱ्या देवस्थानवरून पायी ज्योत आणून मंदिरात घटस्थापना करत असतात. दरवर्षीप्रमाणे गेल्या तेरा वर्षापासून शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळीतील शंभरहून अधिक तरुण भाविक हे यावर्षी वणीतील सप्तशृंगी देवी देवस्थानवरून पायी ज्योत आणण्यासाठी नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ख्याती असणाऱ्या माहूर निवासिनी रेणुका मातेचं साक्षात रूप असणाऱ्या श्री बालंबिका देवी मंदिरामध्ये आरती करून तरुण भाविक रवाना झाले असून शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, शिर्डी, निफाड मार्गे वणी देवस्थान हे तीनशे किलोमीटर पा पायी प्रवास करून तरुण भाविक ज्योत आणणार असल्यानं जोग महाराज संस्थान आखेगाव या ठिकाणचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके, शेवगावचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्यासह देवी मंदिर ट्रस्ट आणि ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत करून रवाना केलंय.
बालमटाकळी गावचं ग्रामदैवत आई जगदंबा बालंबिका मातेच्या नवरात्र उत्सवाच्या सालाबाद प्रमाणे यावर्षी गेली तेरा वर्षापासून हे आमचे सर्व युवक या ठिकाणी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र, कोल्हापूर असेल, तुळजाभवानी असेल, माहूरगड असेल, सप्तशृंगी वणीदेवी असेल, अशा ठिकाणाहून या ठिकाणी ज्योतीसाठी या गावातून शंभर ते सव्वाशे युवक जातात, त्या ठिकाणी ज्योत घेऊन येतात. त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये, देवीच्या या उत्सवामध्ये एक वेगळी ऊर्जा मुला युवकामध्ये असते आणि गेली नऊ दहा दिवस हे वातावरण संपूर्ण गावामध्ये या ठिकाणी भक्तिमय झालेलं असतं. सर्व आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी दहा दिवस मंदिरामध्ये उपवास करत त्या ठिकाणी रात्रंदिवस देवाचं स्मरण नामस्मरण करतात. त्याच पद्धतीनं सर्व युवक आमचे त्या ठिकाणी काठ्या घेऊन देवीच्या याच्यामध्ये सर्वजण नऊ दिवस या ठिकाणी उभे राहतात. हे जे युवक आहे यांना आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. या वर्षी ते नाशिकला वणी या ठिकाणी ज्योत आणण्यासाठी जात आहेत. सर्व गावकरी त्यांना वाट लावण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व ग्रामस्थांचे आई जगदंबेचे आशीर्वाद युवकांच्या पाठीशी आहेत. निश्चितपणे ही ज्योत अतिशय उत्साह आणि आनंदामध्ये एक वेगळी ऊर्जा घेऊन हे युवक येतील. घटस्थापनेच्या दिवशी त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी सर्व ग्रामस्थ करणार आहेत. सर्व युवकांना ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो.
vedh news प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.